कुठं ग? आजीचं बरोबर लक्ष गेलं. आजी म्हणाली इकडं चिंचा आहे आणि खरंच चिंच काढू का?
काढा काढा.
काढू ना?
हो.
काय करताय तुम्ही?
आम्ही बसलोय. आम्ही काय करतोय आता म्हातारी माणसं.
<laughs> बापरे, कांदे. भरपूर काम असतं का दिवसभर?
आता हे चालू आहे की आता सगळे हे म्हणले.
हो ना.
हो.
चांगलं आहे, छान आहे. मी चिंच काढते.
तुम्ही ओळख.
तिथं आहे.
कशातल्या?
गया पैसे.
खाली.
गया.
ठिक्यातल्या घेऊ का? घेऊ मी?
हा हा, त्याच त्यातले.
कशात नेतात?
ते प्लास्टिक पिशवी दे एक बघू.
बघा. गावात असं असतं, घेऊन जा म्हणतात की ठिक्यातल्या काढून घेऊन जा किती पाहिजे तर.
मिरच्या कशा घेतल्या मग? वरती त्यांना म्हणा. मनुजत ना नाही गेले.
आता तुम्ही म्हणाल कशाला शूट करते सगळे, ह्यात काय दाखवण्यासारखं? तर माझ्या लक्षात आलं आहे की गावातलं आयुष्य दाखवलं ना की लोकांना खूप जास्त आवडतं आणि त्याच्यामुळं मी आली आहे बघायला. आजी सांगतात इकडं माकडं खूपशी येतात आणि ती माकडं आली की सगळे काढून ठेवतात. छान ठिक्यामध्ये भरून ठेवल्या. त्यांनी मला सांगितलं तुला पाहिजे तेवढं घेऊन जा. तर मी आता थोड्याशे घेऊन जाणार आहे. गावातली लोक किती काम करतात बघा, किती जास्त. तिकडं वरती काहीतरी शाकारणीचं कौलं ठेवलेली आहेत. हा भारा काहीतरी आहे. बारीक सारीक बारीक सारीक सारखं काही ना काहीतरी काम असतं. तर अगं बाई, ओ हो हो हो, बरं आपण घेऊया थोड्याशा चिंचा घेऊयात. खूप काही घ्यायला नकोत, चिंचा आपल्याला तरी कशाला लागणार आहेत. आणि आमच्याकडं अरे वाव, लाल लाल चिंचा आहेत या, गाभुळलेल्या चिंचा लाल. तिकडं ना एकदम काहीतरी चकाकलं ना हे पुढे, हे मला असं वाटलं की हे काय आहे? कात वगैरे नाही आहे ना. कारण गाव भागामध्ये ना असे खूप अचानक जनावरं वगैरे पण असतात आणि कुठूनही पटकन येऊ शकतात. आम्हाला सवय असते त्याची थोडी, पण भीती वाटतेच ना तरी पण.
असं आहे. त्यात सगळ्या चिंचा छानपैकी उड्या मारून काढाव्या म्हटलं. शाळेत असताना खूप करायचो असे उद्योग, पण आता काय हाताला लागत नाही आहे. समोर चिंचा दिसतात, बघितलं. मग आता जाऊ दे. आता हे आपण हे घेतलं थोड्याशा. किती लागणार आहेत? थोडीशी मजा म्हणून घ्यायचं काहीतरी. असा होता माझा छोटासा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. असं आहे सगळं.
बीज वेगळं आहे.
हे गोड आहेत का?
आंबट लागत नाही ते.
चांगलं आहे मग.
हम्म.
अच्छा, ह्या असता गाभुलेल्या चिंचा ना?
हम्म. हे पिकलेले आता हे झडते तेच आपल्या मनात.
लालवाल्या. अच्छा.
वाऱ्यानं सुद्धा झडते ते.
आणि हिरव्या असतात त्या?
हिरव्या असते तेव्हा नाही ते झडत.
ह्याच हिरव्या असतात का?
हा, ह्याच हिरव्या.
अच्छा, म्हणजे आम्हाला ते हिरव्या.
हिरव्या तर मिळणार नाही, त्या पुन्हा येतील तेव्हा.
हम्म, हम्म.
पुढच्या वर्षी.
पाहिजे ते का आणि कुणाला पाहिजे का म्हणलं.
हो, मी सांगते ना, तर तिला माहीत असेल.
हा, तिला तिच्यापाशी सांगा मग पाहिजे असले कोणाला.
चालेल ना. कशा आहेत तुमच्या?
आहेत त्यांच्या. लाल आहेत चांगले.
काय काय? अच्छा.
लाल आहेत ते चांगले तिखट आहेत.
आल्यातली मिरची असते आमच्या.
बरं.
सगळे आल्यातलीच मिरची.
आल्यातल्या मिरच्या, ओके.
हम्म.
हम्म. आलेच लावते ते.
आल्यात पाट असतात, त्या पाटाला लावते. पाट असतात ना, त्या पाटाला लावते ती वाव दोन वावावर एक झाड.
हां. अच्छा, म्हणजे दोन सरी झाल्या की एक मिरचीचं लावतात मग?
नाही नाही, दोन वाव एक झाड लावायचं, जवळ लावायचं.
अच्छा. अच्छा, त्या जास्त तिखट असतात का?
हम्म.
सो आल्या, दोन आल्याचे जे असतं, आलं लावतात, त्याच्यामध्ये ज्या वेळेला मिरची लावतात त्यावेळी ती जास्त तिखट असते असं ते सांगतात.
हो.
चांगली असते त्याची चव. आजींचं खूप काम चाललं इथे. अरे.
ओढ.
आता हे जे अजून पेंढे बांधायचे.
हो का?
हो, आणि अशा ठेवायच्या, कडक बांधायच्या ना असं ठेवायच्या वर.
वर ठेवायचं त्याच्यावर त्यांच्या.
बरं.
हं. अजून ही अशी हिथे हिथे एक बांधायच्या अशा, आणि पुन्हा ही दोन्ही पेंड्या अशा धरायच्या अशा, आणि हे असे अशा बांधायच्या आणि मग हे अशा ठेवायच्या वर.
हं, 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 हं. बरं. अच्छा. कसा वाटला व्लॉग मला नक्की सांगा.